मधल्या काळामध्ये लोकसभेची निवडणूक लागली. महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्या शिवसैनिकांची अपेक्षा होती महायुतीमध्ये शिवसेनेला किमान अठरा जागा तरी मिळतील, परंतु भारतीय जनता पार्टीने शिवसेनेची बोळवण बारा जागेवरती केली. आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केली की मूळ जागा शिवसेनेच्या आपण पत्रामध्ये पाडून घेतल्या पाहिजेत. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आपण चर्चा करतोय, चर्चेमधून नक्कीच आपल्याला अठरा जागा मिळतील, परंतु प्रत्यक्षात शिवसेनेच्या वाट्याला बारा जागा मिळाल्या. तिकडं महाआघाडीसोबत उद्धवजींच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेनं बावीस जागा घेतल्या. राजेंद्रजी, तुमच्या शिवसेनेनं बावीस जागा, आमच्या पत्रामध्ये बारा जागा. आम्ही विचार केला, ठीक आहे, मित्रपक्ष आहे, मोठा भाऊ आहे, खायला जास्त लागतं, समजू शकतो त्यांना जागेची जास्त गरज आहे. नंतर आता उमेदवारी देण्याचा प्रश्न आला. उमेदवारी कोणाला द्यायची? तर चर्चेमध्ये भारतीय जनता पार्टीनं जे मूळ शिवसैनिक आहेत, ज्यांचं लोकांमध्ये ज्यांची नाळ जुळलेली आहे, अशा लोकांविषयी ऑब्जेक्शन घेतलं आणि सांगितलं या या मंडळींना तुम्हाला तिकीट देता येणार नाही. आता आमच्यासारख्याची अपेक्षा होती की मुख्यमंत्र्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये जे विद्यमान खासदार आहेत त्यांना तिकीट घेऊन पुढे जाणं गरजेचं आहे. अहो, त्या हेमंत पाटलाची तर उमेदवारी जाहीर केली आणि तीन दिवसानंतर मुख्यमंत्र्यांनी निरोप पाठवला की हेमंतजी आपण परत या, भारतीय जनता पार्टीचं आपल्यावरती ऑब्जेक्शन आहे. त्यांनी मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांना कामाला लावलं, मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांनी कामाला प्रारंभ केला, परंतु हेमंत पाटलाला बोलावून त्यांची उमेदवारी रद्द करून त्या ठिकाणी दुसऱ्याला उमेदवारी दिली. भारतीय जनता पार्टीचं ऑब्जेक्शन काय होतं?
आयबीचे रिपोर्ट त्यांच्या विरोधामध्ये आहेत, प्रायव्हेट सर्वे त्यांच्या विरोधामध्ये आहे. त्यांना उमेदवारी दिली तर ते निवडून येऊ शकणार नाहीत, त्यामुळे त्यांना उमेदवारी देऊ नका. आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांचे आदेश सरसगट पाळले, याचं दुःख, याचं शल्य माझ्यासारख्याला. त्या रामटेकमध्ये कृपाल तुमानीचा बळी गेला, त्या वाशिममध्ये भावना गवळींचा बळी गेला आणि हिंगोलीमध्ये हेमंत पाटलांचा बळी गेला. ही बळींची संख्या आहे. अजूनपर्यंत नाशिकचा निर्णय होऊ शकलेला नाही. दुर्दैव आहे. मला असं वाटलं होतं की मुख्यमंत्री खंबीरपणे जसे रणांगणावरती लढतात तसं तहामध्ये पण बोलणीचा संघर्ष करतील आणि पदरामध्ये जागा पाडून घेतील, परंतु तसं काही शक्य नाही. खरा सेनापती कोण आहे? खरा खरा सेनापती दोन ठिकाणी त्या कसोटीला उतरतो. एक तर तो रणांगणामध्ये लढताना व्यूहरचना कशी करतो यावरती त्याचं नेतृत्व अवलंबून आहे, आणि दुसरं आपल्या मित्रपक्षाशी किंवा शत्रू पक्षाशी ज्यावेळेस तो संवाद साधतो त्या संवाद कलेमधून आपल्या पदरात काय पाडून घेतो यावरती त्या सेनापतीचं कौशल्य अवलंबून असतं. परंतु इथे मात्र आमचे सेनापती दुर्दैवानं अपयशी ठरलेले आहे. हे माननीय मुख्यमंत्र्यांचं अपयश आहे. शिवसैनिकांचे बळी देऊन भारतीय जनता पार्टी उभी करण्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री करत असतील तर माझ्यासारख्या शिवसैनिकाला ते कदापि आवडणार नाही. म्हणून मी शिवसेनेमधून बाहेर पडलो, मुख्यमंत्र्याकडे नाराजी व्यक्त केली. हा निर्णय चुकला असेल तर मला आपण सांगावं की Suresh Navale हा तुमचा निर्णय चुकलेला आहे. मला असं वाटतं की हा निर्णय बरोबर आहे. शिवसेनेमध्ये असणारे जे नेते आहेत, शिवसेनेमध्ये असणारे जे उपनेते आहेत, शिवसेनेमध्ये असणारे मंत्री आहेत, त्यांनीही सांगितलं की आम्ही प्रति प्रतिक्रिया देऊ शकत नाही, आम्ही बाहेर पडू शकत नाही, जे काय करायचं असेल तुम्हाला करावं लागेल. पहिली मांजराच्या गळ्यामध्ये घंटा बांधण्याचं काम सुरेशराव तुम्ही करा.
लोकसभेच्या निवडणुकीनंतर मांजरं कमी पडतील एवढ्या घंटा आम्ही बांधू, ही भावना शिवसेनेमध्ये असणाऱ्या नेत्यांची, उपनेत्यांची आणि मंत्र्यांची आहे. ही वस्तुस्थिती आहे. आता बोळवण काय केली जाते आहे? एम एल सी करू, ज्यांना तिकीट नाकारलं त्यांना सांगित सांगण्यात येतं की तुम्हाला एम एल सी करू. ह्या तीन पक्षाचे मिळून किमान बारा डझन एम एल सीचे आश्वासन देण्यात आलेले आहे. शिवसेनेचे चार डझन, भारतीय जनता पार्टीचे चार डझन आणि अजित पवार दादांच्या राष्ट्रवादीचे चार डझन, असे बारा डझन एम एल सीचे आश्वासनं लोकांच्या पुढ्यामध्ये मांडलेली आहेत आणि त्याच्यावरती आता सगळं चालू आहे. जर अठ्ठेचाळीस जागामध्ये ही स्थिती, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागामध्ये ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक लागेल त्यावेळेस काय स्थिती असेल, हे चित्र ज्यावेळेस माझ्या सा-, सारख्याच्या समोर उभा राहतं त्यावेळेस अंगावरती काटा फुटतो. लोकसभेमध्ये ही दैना, तर विधानसभेची काय करल मैना, असा प्रश्न माझ्यासारख्याच्या मनामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्र्याला सांगण्यात येईल, तुमच्याबरोबर किती आले? चाळीस. या चाळीस पैकी तीस लोकांचे निगेटिव्ह रिपोर्ट आहेत, वीस जणाचे I B report हे निगेटिव्ह आहेत. यांना उमेदवारी दिली तर हे निवडून येऊ शकत नाहीत, त्यामुळे तुम्हाला यांना उमेदवारी देता येणार नाही. माननीय एकनाथ शिंदेजी, आपण तुमचे उमेदवार बदला. आणि जर एकनाथ शिंदे यांनी नकार दिला तर त्यांना सांगण्यात येईल की माननीय एकनाथजी, आता आपण एक काम करूया, विधानसभेला स्वतंत्र लढू, तुम्ही स्वतंत्र लढा, आम्ही स्वतंत्र लढू, आणि मग मात्र मुख्यमंत्री बनवताना सगळेजण एकत्र येऊ. असंच भारतीय जनता पार्टी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये करणार आहे. मित्र पक्षाला नदीच्या मध्यभागी आणायचं आणि सोडून द्यायचं, हा जन्मजात गुण भारतीय जनता पार्टीचा. देशामधल्या अनेक मित्र पक्षाला भारतीय जनता पार्टीने सोडून दिलेला आहे, त्यांचं अस्तित्व संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे देशाच्या राजकारणाच्या दृष्टीने योग्य नाही, परंतु भारतीय जनता पार्टीनं हे केलेलं आहे. त्यामध्ये त्यांचं प्रावीण्य आहे, त्यामध्ये ते प्रवीण आहेत.
महानुभाव भावनेनं भारतीय जनता पार्टी काय सांगते की आम्ही मुख्यमंत्री पदाचा त्याग केला. मी त्यांच्या एका आमदाराला विचारलं की त्याग कसा काय केला? ते म्हटले, हे बघा, आमचे एकशे पाच होते, एकनाथजी बरोबर चाळीस आले, तरी आम्ही एकनाथजींना मुख्यमंत्री केलं. मी म्हटलं एकशे पाचला अर्थ नाही, त्यामध्ये चाळीस घातल्यानंतर एकशे पंचेचाळीस होतात, तेव्हा कुठे जादुई आकडा निर्माण होतो आणि त्याला मुख्यमंत्री करता येतं. त्यामुळे तुम्ही जे काही केले ते काही उपकार केलेले नाही, हे सगळं स्क्रिप्टेड आहे, ही पटकथा आहे. शिवसेनेमधून एकनाथजी शिंदे बाहेर पडले, चाळीस आमदार बरोबर घेतले. शिवसेनेमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती शिंदे साहेब होते, हे तर तुम्हाला मान्य आहे? तो म्हटला हो मान्य आहे. म्हणलं मग शिंदे साहेबांनी जो उठाव किंवा बंड केलेला आहे ते भारतीय जनता पार्टी बरोबर दुसऱ्या नंबरसाठी येणार आहेत का? कारण इकडे शिवसेनेमध्ये एक नंबरला कोण? उद्धवजी ठाकरे. दोन नंबरला कोण? एकनाथजी शिंदे. मग उठाव कशासाठी आहे? एक नंबरसाठी आहे. शिंदे साहेबांनी जो उठाव केला तो भारतीय जनता पार्टीच्या दोन नंबरसाठी नाही, भारतीय जनता पार्टी बरोबर युती करून महाराष्ट्रामध्ये एक नंबरला मला येता येईल म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी उठाव केलेला आहे. हे महाराष्ट्राला विसरता येणार नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टीने त्याग केला. हे जे भारतीय जनता पार्टी सांगते हे मुळातच सपशेल चूक आहे, सपशेल खोटं आहे.